श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. सावकाराचं खोटेपणा. एखादा संकटात असेल तर त्याला वाचविण्यासाठी आपण अनेक शक्य ते प्रयत्न करणं गरजेचं असतं. एक गाव होतं.
त्या गावामध्ये एक शेतकरी राहत होता. त्या शेतकऱ्यांच्या पिकांचं खूप नुकसान झालं होतं. त्याच्या घरात अन्नाचा कणही शिल्लक नव्हता. गावात त्याला मदत पण कोण करत नव्हतं. आता काय करावं म्हणून शेतकरी खूप विचार करीत बसला. काहीच उपाय सुचला नाही. तेव्हा त्याने गावातील सावकारांची गाय चोरली. सकाळी त्या गायीचं दूध आपल्या मुलांना पाजलं व त्यांची भूक भागवली. सावकाराच्या नोकरांना गाय चोरल्याचे कळल्यावर त्यांनी चोरीची तक्रार केली. सावकाराने पंचायतीमध्ये शेतकऱ्याला बोलावले व विचारले, ही गाय तू कुठून आणली आहेस? शेतकरी म्हणाला, ही गाय मी खरेदी केली आहे. पंचांनी कसून चौकशी केल्यावर सुद्धा शेतकरी त्याच उत्तरावर ठाम राहिला. त्यानंतर पंचांनी सावकाराला विचारले, अरे ही गाय खरंच आपली आहे का? सावकाराने क्षणभरच शेतकऱ्याकडे पाहिलं आणि शेतकऱ्याने आपली नजर झुकविली. सावकाराने पंचांना सांगितलं, ही गाय माझी नाही, माझ्याकडून गायीला ओळखण्यात चूक झाली आहे. पंचांनी शेतकऱ्याला दोषमुक्त केले. घरी पोहोचल्यावर सावकाराच्या नोकरांनी सावकाराला खोटं बोलण्याचं कारण विचारलं. तेव्हा सावकार म्हणाला, ती गाय आपली आहे हे मला व त्या शेतकऱ्याला दोघांनाही माहीत आहे. मला त्या क्षणी शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आणि भुकेची जाणीव ज्याप्रमाणे डोळ्यामध्ये पाणी दिसलं, भुकेची जाणीव, केलेल्या चोरीचा पश्चाताप असे एकत्रित भाव दिसले. मी त्याच्यावर आलेल्या संकटाचं गांभीर्य ओळखून खोटं बोललो. मी जर खरं बोललो असतो तर त्याला शिक्षा होऊन त्याचे कुटुंब उघड्यावर पडले असते. म्हणून त्यापेक्षा मी त्याला खोटं बोलून वाचवलं. म्हणजे एखाद्या संकटात जर असेल तर त्याला वाचवण्यासाठी आपण शक्य ते आपण प्रयत्न करत असतो. मग विचार करा, त्या शेतकऱ्याला शेतामध्ये राबून दिवसभर राबायचा आणि मोलमजुरी करून मिळेल ते पैशामध्ये घरनिवारा चालवायचा. परंतु असं करता करता पिकांचं नुकसान झाल्यानंतर शेवटी घरामध्ये अन्नाचा कणसुद्धा शिल्लक नव्हता. आता गावामध्ये एवढे लोक होती, परंतु कोणीही मदतीला धावून आले नाही. प्रत्येकाच्या घरी जाऊन मिळेल ते काम करायचं, परंतु काहीच उपाय सुचला नाही. आता खायला तर पाहिजेच, भूक लागलेली आहे, परंतु काहीच काम मिळालं नाही. म्हणून त्याने गावातील सावकाराचीच गाय चोरली आणि त्या गाईचं दूध आपल्या मुलांना पाजलं. आता गाय म्हटलं की पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ, त्यांना सुद्धा खायला लागतंच. आता त्यांच्यासाठी तरी कुठून आणायचं? परंतु सावकाराच्या नोकरांना गाय चोरल्याचे कळल्यावर त्यांनी चोरीची तक्रार केली. आपल्या इथून काही चोरीला गेलं बघा की आपण संपूर्णपणे घर डोक्यावर घेतो, संपूर्णपणे रागाने मत्सराने इतरांकडे पाहत असतो. आणि हेच कारण जर आपल्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांबरोबर घडले ना, एखादी वस्तू चोरीला गेले तर उड्या मारतो. फरक हा एवढाच आहे, परंतु मदतीला धावून येत नाही की का झालं, कसं झालं असे प्रश्न विचारत नाही. उलट त्यांच्यासमोर आपण शांत राहतो आणि घरी आल्यावर आनंदाने उड्या मारतो, कारण का त्यांचं गेलेलं आहे.
मग आता विचार करा, सावकाराने परीक्षा घेतली, ही गाय कुठून आणलीस? त्याने काय उत्तर दिले की मी खरेदी केली. आता खरेदी केली, पुन्हा पंचांनीच चौकशी केली आणि चौकशी केल्यावर सुद्धा शेतकरी त्याच उत्तरावर ठाम राहिला. सावकाराने क्षणभर शेतकऱ्याकडे पाहिलं ना, माणूस माणसाची कशी परीक्षा घेतो. सावकाराने जर त्याच वेळी जर सांगितलं असतं तर शेतकऱ्याची काय परिस्थिती, काय हालत झाली असती त्याचा तोचिला. परंतु सावकाराला त्याच्या डोळ्यांमध्ये त्याला असणाऱ्या भुकेची जाणीव, त्याच्या डोळ्यातून असणारं पाणी यांचा संपूर्णपणे भाव त्याने पाहिला. शेतकऱ्याने पाहिलं, शेतकऱ्याच्या मनात सुद्धा विचार राहिला की सावकाराचीच गाय आहे आणि आपण सुद्धा खोटं बोललेलो आहोत. परंतु शेतकरी मात्र ठाम राहिला. जेव्हा सावकाराने विचारलं, ही गाय खरंच तुझी आहे का रे? तेव्हा शेतकऱ्याने आपली नजर खाली झुकवली ना, कारण त्याला कळून चुकलं होतं की आपण सावकाराची गाय चोरलेली आहे. मग सावकाराने पंचांना सांगितलं की ही गाय माझी नाही, माझी ओळखण्यात चूक झाली, म्हणजे स्वतःचीच गाय, परंतु दुसऱ्यांना वाचवण्यासाठी केलेले प्रयत्न नक्कीच त्या शेतकऱ्याला दोषमुक्त केले. मग घरी पोहोचल्यावर सावकाराच्या नोकरांनी सावकाराला विचारलं, तुम्ही खोटं का बोललात? ही गाय तर आपली आहे, परंतु तुम्ही खोटं बोलून ती गायसुद्धा त्यांना मिळाली. तेव्हा सावकार म्हणाला, ती गाय आपली आहे हे मला व त्या शेतकऱ्याला सुद्धा माहीत होतं, पण त्याला त्या क्षणी त्याच्या डोळ्यात पाणी आणायचं नव्हतं. मी जर खरं बोललो असतो तर त्याला शिक्षा तर मिळालीच असती. आता शिक्षा होऊनही शेवटी त्याचं कुटुंब रस्त्यावर आलं असतं. हे मला करायचं नव्हतं.
म्हणून विचार करा, आपला खोटेपणा आपण कुठे आणि आपला खरेपणा आपण कुठे दर्शवत असतो. कोणी एखाद्या व्यक्ती जर संकटात असेल तर त्याला आपण वाचवण्यासाठी नक्कीच प्रयत्न केले पाहिजेत. शक्य असेल तिथे आपण नक्की गेले पाहिजे. आणि त्याचबरोबर जो खोटेपणा आहे त्या खोटेपणामध्ये सत्य काय असत्य काय याची जाणीव जर असेल तर नक्कीच कुठलंही संकट जरी आलं तर त्याला वाचवण्यासाठी आपण प्रयत्न करणं कधी सोडायचं नाही. जय जय रघुवीर समर्थ.